बुधवारी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस असल्याने अर्ज दाखल करण्यासाठी सकाळपासूनच Gangapur तहसील कार्यालयात गर्दी झाली होती. दुपारी तीन वाजेपर्यंत अर्ज दाखल करण्याची वेळ होती. दरम्यान एका उमेदवाराने आपला अर्ज वेळेत तहसील कार्यालयात येऊनही न घेतला गेला असा आरोप करत तहसील कार्यालयात गोंधळ घातला. यावेळी प्रशासनाच्या कारभारावर संताप व्यक्त करत या उमेदवाराने माध्यमांना सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास प्रतिक्रिया दिली आहे.
इतक्या अधि- अधिकाऱ्याची इतकी दादागिरी राहत नाही भाऊ. तुम्ही विचारा आम्हाला, सांगा भाऊ, अशी अशी चुकी झाली, आम्ही फॉर्म घेत नाही. आणि लोटून द्यायचं काम काय बोलायचं? दोन मिनिटं मला काय म्हणतो, अधिकाऱ्याचं काम आहे भाऊ, दोन मिनिटं मला बोलायचं भाऊ, तुझं असं असं झालं, आम्ही घेत नाही. माझा माणूस फक्त हे सगळं सरकारी अधिकारी दोनच मिनिटं बाहेर आला, तर ते डॉक्युमेंट कमी होता म्हणून बाहेर आला तो घ्यायला.
आपण तीनशे नंतर यांनी तीनशे नंतर यांनी माणसं मध्ये
यायचं नसता तर त्यांना टुकन नाही द्यायला पाहिजे होते, पावती नाही फाडायला पाहिजे. आमचं म्हणणं एकच भाऊ, तुम्ही टुकन दिलं, पावती फाडली तर आमचा फॉर्म घ्या. ते दादागिरी करा सर, आम्ही त्यांना प्रेमाने विचारायला गेलो तर आम्हाला हाकलून देता येते. हे तहसीलदारची अशी कोणती दादागिरी? हे चुकीचं आहे नाही. आम्हाला पहिलेच त्यांना टुकन नाही भाऊ, तुमचा फॉर्म स्वीकारला जात नाही, तुम्ही टुकन द्यायचंच नाही ना. टुकन देऊन तुम्ही फी भरले ना, आता म्हणतात तुमचा फॉर्म घेत नाही. म्हणजे कोणती अशी दादागिरी चालू आहे तहसीलदारांची?
कुठून आहे ते?
आम्ही अं, मी आंबेलोर गाणातून फॉर्म भरलेले पंचायत समितीचा.
काय नाव?
माझं नाव शेख जावेद आहे. आमचे कडू अं, वाघ यांचा फॉर्म भरायला आलतो मी त्यांच्यासोबत. ते.